खड्ड्यात. अहो रिक्षावाले नाही, शंभर कोटीचा काय विषय चालू आहे?
अहो, सरकारनं शंभर कोटी दिले आहेत, पण ते गेले खड्ड्यात.
खड्ड्यात गेले?
खड्ड्यात गेले.
अरे बापरे, पॅसेंजर तुम्ही का रिक्षा आलाय?
अहो, रस्त्यातनं चालतंय ना राव, खड्ड्यातनं पाठ दुखायला बघा चालून चालून, म्हणून रिक्षात आलोय.
अरे बापरे, हे महानगरपालिकेचेच काम असू शकते. बापरे, हे शंभर कोटीचा बोर्ड तुम्ही काय घेऊन थांबलाय?
अहो, शंभर कोटी निधी मंजूर करून आणला म्हणून लोक प्रति दंगा करत होते, पण शंभर कोटी रस्ते बघितले आज खराब झाल्यात. लोकांना न्याय देण्यासाठी आणि हक्कासाठी भांडण्यासाठी कोणतरी म्हणून आम आदमी पार्टी करता आम्ही उभार जायचा.
ओके, आम आदमी पार्टी चांगलं काम करते.
हो हो हो.
उभा करायला पाहिजे.
लोक तर म्हणतात जनतेसाठी वापरले, शंभर कोटी गेले कुठे?
शंभर कोटी डिफेंडरला गेले.
डिफेंडर गाडी?
हो, डिफेंडरला गाडी.
एवढी मोठी?
टक्केवारी आणि डिफेंडर मध्ये गेलेले शंभर कोटी.
बापरे, म्हणजे लोकांची सरासरी लूटच गाव आहे म्हणा की.
होय, उघड्या म्हणजे डोळं बंद करून लोकांना वाटतं, पण उघड्या डोळ्यांनी लूट चालू आहे सर.
म्हणजे टक्केवारीचा हा मार्ग सुरूच राहिलेला आहे वाटतं.
सुरू झाला ते का- ते बंद पडण्यासाठी आम आदमी पार्टीसाठी लढत आहे त्यांच्यासाठी.
बरोबर, आम आदमी पार्टीचा विजय असेल, कारण चांगलं काम चालू आहे आम आदमी पार्टीचं.
धन्यवाद साहेब.